महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी जिल्ह्यातील तालुका सेलू येथील मौजे पुनर्वसित गाव करजखेडा येथील जलसमाधी आंदोलन लेखी पत्रामुळे तूर्त स्थगित. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील पुनर्वसित गाव करजखेडा येथील श्री भाऊसाहेब झोल, राजू हणवते, राजू झोल व ग्रामस्थांनी गावाला स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देणे, संपूर्ण गावाच्या जागेची मोजणी करून खुणा निश्चित करून जागेचा ताबा देणे, मारुती मंदिराचा शिल्लक निधी 12% व्याजदराने गावच्या ट्रस्टच्या बँक खात्यावर जमा करणे व इतर मागण्यांसाठी वाकडी डॅममध्ये स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट 2024 रोजी जलसमाधी घेण्यासाठी गेले असता पोलीस प्रशासनाने त्यांना रोखले. यावेळी मोठ्या संख्येने महिला व गावकरी उपस्थित होते. जिल्हा प्रशासनातर्फे नायब तहसीलदार श्री इनामदार, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक हजर होते. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. शेवटी तणाव निर्माण झाल्यामुळे दुपारी अंदाजे 2 वाजता प्रशासनाने लेखी पत्राद्वारे 3 सप्टेंबर 2024 पर्यंत मागण्या पूर्ण केल्या जातील असे कळवले. त्यामुळे आंदोलकांनी 30 तारखेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा जिल्हा प्रशासनास देऊन जलसमाधी घेण्याचे तूर्त स्थगित केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी इस्माईल शेख, करजखेडा, परभणी.
महाराष्ट्र टुडे के लिए इस्माइल शेख। <clears throat> आप मेरे पीछे देख सकते हैं, ये जो लोग बैठे हैं यहाँ पर, आज देश को आज़ादी मिलकर 78 साल हो चुके हैं, लेकिन एक छोटा सा गांव है सेलू के करीब में, करजखेड़ा जिसका नाम है। एक नदी के किनारे पर वो कभी गांव हुआ करता था, लेकिन उस गांव को कुछ कारण के वजह से वहाँ से सरकार ने उठाकर सेलू के करीब 3 किलोमीटर पे उस गांव को बसाया है। लेकिन वहाँ पर बहुत सारी सुविधाओं को जो तो सुविधा गवर्नमेंट की तरफ से नहीं मिलती है। उसी के चलते ये सारी जनता जो आप मेरे पीछे देख रहे हैं, कुछ महिलाएं हैं, कुछ पुरुष है, ये वहाँ के लोग अपनी मांगों को लेकर आज ये मेरे पीछे आप देख सकते हैं, बहुत बड़ा डैम है यहाँ का, वाकड़ी धरण जिसको कहा जाता है, वहाँ पर आज जल समाधि लेने के लिए ये सारे लोग यहाँ पर मौजूद है। तो कुछ हमारे साथ में गाँव
काय करायचंय मग आम्ही इथं? किती दिवसाचे पाठवायचे? परभणीला या, कुठं या, कुठं या पाठवायले, तर त्याला वाटायले माणसं काहीच करीना झाली ती. हा यायला काय आता त्याला हे समजायलेत ना ते, त्याला वाटतं यायच्या वस्तू काहीच होत नाही कामं.
काय म्हणणं आहे आपला?
आम्ही जल आंदोलन करणारच आहे. शासनाला वारंवार करून सुद्धा कोणीही दखल घेतली नाही, त्याच्यामुळं आज जलसमाधी आम्ही घेणार आहे सर्व गावकरी.
संख्येमध्ये इथे जमा झालेले आहेत. आपले मुख्य मागे काय आहे त्याच्यामध्ये?
आमचे आहे की आम्हाला जे त्यांनी कवाली दिलेत, जे हक्कपत्र दिलेत, 26-27 आमचे भूखंड आहेत, ते भूखंड आज आमच्या नुसते कागदपत्री कागद आमच्या हातात आहे, तिथं जागेवर तिथं पॉईंट आमच्या हातात दिलेला नाही आहे. त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. आम्ही वारंवार शासनाला आम्ही असं दाखवून दिलेलं आहे. जलसमाधी अगोदर आम्ही सर्वसाधारण आंदोलन केले, आमरण उपोषणं केले, तरीही त्यांना जागा आली नाही. त्याला एक वर्ष झालं. आम्ही पोळ्याच्या वेळेस एक वर्षापूर्वीच त्यांनी आम्हाला पत्र वगैरे दिले, अशी कारवाई करू, तशी करू. अजून एकाही त्या पत्रावर अजून कुठलीच कारवाई झालेली नाही. मेन म्हणजे जे हद्दी खुणा, आमचे जे हद्दखुणा लास्ट पॉईंट जे आहे प्लॉट, त्यांच्या हद्दखुणा आमच्या कागदपत्रे केल्यात, पण पॉईंटवर जाऊन त्यांनी पाठपुरावा आजपर्यंत 10 वर्षापासून पाठपुरावा आम्ही करतो.
तुम्ही त्याचा पाठपुरावा केलेला आहे शासन दरबारी?
हे जे लोक दिसते त्यांना प्लॉट फक्त कागदावर आहे, ते बाहेरगावी राहते, त्यांना घर नसल्यामुळं किरायाने राहते.
बरं, तर तुमच्या गावामध्ये एक असं मी ऐकलेलं आहे की तिथे स्मशानभूमी पण नाही.
हां, मेन स्मशानभूमी तर नाहीच. ॲक्वायर अगोदर धरणाचं कसं असतं, अगोदर पुनर्वसन नंतर धरण, हे सरकारचा नियम आहे. तिथे स्मशानभूमी अति महत्त्वाचा विषय आहे. तिथं ते स्मशानभूमीसाठी त्यांनी जागाच ॲक्वायर केलेली नाही अजून अद्याप. आम्हाला 10 7-8 किलोमीटर तिकडे पायी नेऊन घेऊन जावं लागतं. मधला शॉर्टकट ते गायत्रीनगर तिथून लोक जाऊ देत नाहीत, आम्हाला रोडनं न्यावं लागतं. ती परेशानी आहे. याच्या अगोदर देवळामध्ये याच्यामध्ये ते बी तिथं नव्हतं, तिथं एक डेड बॉडी तिथं तहसीलला जाळलेली आहे याच्या अगोदर, ते गेट बंद आहे तहसीलचं एक, त्याच्यामुळं.
बरं, कोणी शासनाचे लोक <clears throat> जसं तहसीलदार आहे, कलेक्टर आहे, कोणी तुमच्याशी संपर्क केला का ह्याच्याबद्दल आज तुम्ही जे आंदोलन करत आहात?
आम्ही जे आंदोलन त्यांना 24 तारखेला दिलं, 24/7ला, 12 तारखेला आम्ही किती केलं, 15 तारखेला बसायला म्हणून 15-20 दिवसाचा पिरियड होता त्यांच्याकडे. त्यांनी आम्हाला चर्चाच केली नाही. 12 तारखेला फक्त आम्हाला बोलवलं, तिथं त्यांच्याच मनासारखं सांगायला आम्ही असं करू तसं करू. आम्ही म्हणलं आम्हाला लेखी द्या, कोण दिवशी तुम्ही आम्हाला खाद्य कोणा करून द्यायला, कारण की आम्ही आज उठून आम्ही लगेच आमरण उपोषण किंवा आम्ही धरणात जलसमाधीचं आज नाही दिलं, त्याला 15-20 दिवस झाले त्याला देऊन, पण त्यांनी फक्त कालपासून जास्त मार्गाला लागले. अजून चर्चा त्यांची चालूच आहे.
बरं, याचा जबाबदार कोण आहे? इतकं जे व्हायला आपल्यासोबत, आपल्याला काही सेवा भेटत नाही, काही नाही, तर जबाबदार कोण आहे?
उपअधीक्षक जो जे हद्दी कोणा करून देणार, शासनाने 1,72,000 रुपये त्यांनी भरलेली आहे ऑलरेडी 2016ला.
अच्छा,
कागदपत्रे त्यांनी दाखवलं तुमचं इथे तर इथपर्यंत आहे, पण ते जागेवर येऊन हद्दी कोणा करून द्यायला तयार नाहीत. आता जे आता सध्या ते कार्यरत जे आहेत भूमी अधीक्षक, ते म्हणतात की आम्हाला हद्दी कोणा करून द्यायचा, तुमचे हे पैसे भरले त्याच्यामध्ये आम्हाला करून देता येत नाहीत. पण त्यांच्या अगोदरच्या अधीक्षकांनी सगळ्या आम्हाला नोटीस दिल्या, तुमच्या हद्दी कोणा करून घ्यायला, अशा नोटीस मी त्यांना दाखवल्या. ते म्हणले ते मागच्या यानं चुकीचं केलं. बरं ठीक आहे, मागच्यानं चुकीचं केलं. आता यांची एक लेटेस्ट एक नोटीस आहे माझ्याकडे, आता मी दाखवतो तुम्हाला की बाबा 10/10/9ला 23ला जे सध्या कार्यरत आहेत त्यांनी नोटीस दिली, ती हद्दी कोणा करून घ्या. तहसीलदारला पत्र आहे त्यांचं, त्या पत्राचं काय झालं ते अजून आम्हाला उलगडा ते सुद्धा कळालेलं नाही.
बरं, याच्या पुढची भूमिका काय आहे आपली आता?
याच्या पुढे आता आम्ही जन आंदोलन म्हणजे आम्ही धरणात जाऊन,
जल आंदोलन करणार.
धरणं जाऊ
धरणामध्ये आम्ही जलसमाधी आम्ही सगळे लोक गावकरी
घेणार.
आता पोलीस फोर्स आलेली आहे, मधात जाऊ देत नाही तुम्हाला.
सगळे घेऊन जाणार.
का जाऊ देत नाही तर?
त्यांच्या आग्रह असतो आम्ही इथं थांबलेलो आहे. त्यांचं असं म्हणणं आहे बाबा तिकडे मिटिंग चालू आहे, कलेक्टर कोणाची त्यांची असेल.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.